Perception आणि computer vision. Perception and computer vision बद्दल बोलूया अशा पद्धतीने जे समजायला सोपे आहे. परसेप्शन पासून सुरुवात करूया. परसेप्शन म्हणजे आपल्या सभोवतालच्या जगाला समजून घेण्यासाठी आणि त्यांच्याशी कम्युनिकेशन साधण्यासाठी आपल्या इंद्रियांचा वापर करण्याची आपली क्षमता. उदाहरणार्थ, आपल्यासमोर सफरचंद आहे की नाही आपण फक्त ते पाहून सांगू शकतो. हे व्हिज्युअल परसेप्शन आहे. आता कम्प्युटर हे करू शकतो का? इमेज बघून त्यात सफरचंद आहे की नाही हे त्याला सांगता येईल का? इथेच कम्प्युटर व्हिजन येते. कम्प्युटर व्हिजन हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे एक क्षेत्र आहे जे कम्प्युटर्सना व्हिज्युअल जगास ओळखण्यास आणि समजून घेण्यास प्रशिक्षित करते. दुसऱ्या शब्दात, ते कम्प्युटर्सना मानवांप्रमाणेच इमेज आणि व्हिडिओ पाहण्यास आणि समजून घेण्यास सक्षम करते. हे कसे काम करते? तर कम्प्युटरसाठी इमेज म्हणजे ग्रीडमधील रंगांच्या विविध छटा दर्शवणारा संख्यांचा एक बंच आहे. या संख्यांचा वापर करून कम्प्युटर व्हिजन अल्गोरिदम नमुने शोधू शकतात, वस्तू ओळखू शकतात आणि इमेज किंवा व्हिडिओमध्ये काय घडत आहे हे समजावून घेऊ शकतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही कम्प्युटर व्हिजन सिस्टीमला सफरचंदांच्या चित्रांचा बंच दाखवला आणि त्याला सांगितले हे सफरचंद आहेत, तर ते सफरचंद कसे दिसते हे ओळखण्यास शिकेल. त्याला लाल रंग, रूप किंवा आकार यासारख्या गोष्टी दिसू शकतात. मग जेव्हा तुम्ही त्याला नवीन चित्र दाखवता तेव्हा त्यात सफरचंद दिसतं की नाही हे त्याला सांगता येतं. कम्प्युटर व्हिजनचा वापर आज अनेक प्रकारे केला जातो. काही उदाहरणं घेऊयात. फेस रेकग्निशन, स्मार्टफोन अनलॉक करण्यापासून ते सोशल मीडिया फोटोंमध्ये मित्रांना टॅग करण्यापर्यंत अनेक ॲप्लिकेशन्समध्ये याचा वापर केला जातो. Medical imaging, computer vision X ray किंवा एम आर I सारख्या मेडिकल इमेजेसमध्ये आजाराची चिन्हे शोधून रोगांचे निदान करण्यास डॉक्टरांना मदत करू शकते. रिटेल, काही स्टोअर्स इन्व्हेंटरी ट्रॅक करण्यासाठी किंवा स्टोअरभोवती कस्टमर कसे फिरतात हे पाहण्यासाठी कम्प्युटर व्हिजन वापरतात. शेती, पिकांच्या आरोग्यावर लक्ष ठेवण्यासाठी आणि तण किंवा कीड ओळखण्यासाठी शेतकरी कम्प्युटर व्हिजनचा वापर करतात. परसेप्शन आणि कम्प्युटर व्हिजन म्हणजे सर्व कम्प्युटर्सला दृश्य जग पाहण्यास आणि समजून घेण्यास शिकवणे असे आहे. हे एक आकर्षक क्षेत्र आहे जे बरेच छान तंत्रज्ञान तयार करण्यात मदत करीत आहे.